म्हणून ओम सगळ्यांनी म्हटलेला नाही चालत, पण राम मात्र कोणीही म्हटलेला चालतो. राम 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 नाम तारकम,
राम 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 राम
राम राम राम राम राम राम तारकम,
राम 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 तारकम.
राम कृष्ण वासुदेव भुक्ती मुक्तिदायकम,
राम कृष्ण वासुदेव भुक्ती मुक्तिदायकम.
राम कृष्ण वासुदेव भुक्ती मुक्तिदायकम,
राम कृष्ण वासुदेव भुक्ती मुक्तिदायकम.
जानकी मनोहरम सर्वलोकनायकम, जानकी मनोहरम सर्वलोक, जानकी मनोहरम सर्वलोकनायकम,
जानकी मनोहरम सर्वलोकनायकम.
शंकरादि सेव्यमान पुण्यनाम कीर्तनम, शंकरादि सेव्यमान,
कीर्तनम.
शंकरादि सेव्यमान पुण्यनाम कीर्तनम,
शंकरादि सेव्यमान
राम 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 नाम तारकम,
राम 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 तारकम.
रामकृष्ण वासुदेव भुक्ती मुक्तिदायकम,
रामकृष्ण वासुदेव भुक्ती मुक्तिकारकम.
रामकृष्ण वासुदेव भुक्ती मुक्तिदायकम.
रामकृष्ण वासुदेव भुक्ती मुक्तिकारकम.
दुसरं उदाहरण नाथाने दिलं. थोडी उदाहरणं देऊन नाथ थांबत नाहीत, इतकी उदाहरणं नाथांच्यात आणि ज्ञानोबांच्यात हे साम्य आहे बरं का. म्हणून महाराष्ट्रात म्हण आहे, ज्ञान्याचा एका आणि नाम्याचा तुका. ज्ञानोबा नाथांच्या मध्ये उतरलेत. इतकी उदाहरणं आपण ज्ञानेश्वरी आणि नाथांचं वाङ्मय सरळ जवळ ठेवा. बऱ्याचदा वाटतं की ज्ञानोबा बोलतायत का नाथ बोलतायत. माऊलीसारखं चित्त आहे त्यांचं. तुकोबा थोडे कडक काम आहे. हा नाथ महाराज म्हणाले दुसरं उदाहरण देऊ, पातळ तूप आणि घट्ट तूप. ओम आणि रामची तुलना करतायत. आता तुपामध्ये तूपच एकी होते, पण तरी खरं सांगा घट्ट तुपात जी मजा आहे. र या शब्दामध्ये अग्निबीज आहे, जळतं सगळं. रचा उच्चार लक्षात घ्याल, विश्व स्पंदनातनं निर्माण झाली आहे झालंय याचा सरळ अर्थ असा आहे की आपण सुद्धा स्पंदनात जगतोय. आपल्या प्रत्येक पेशीमध्ये स्पंदन आहे. फक्त स्पंदन नावाचं हॉस्पिटलच नव्हे, आपल्या हार्टमध्ये सुद्धा स्पंदन चाललंय की नाही. पुढे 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 जातंय ना रक्त, परत जातंय ना स्पंदनात. हे फार स्थूल माना नाही, आपल्या चित्तातही स्पंदन आहे.
म्हणून देवी भागवताचा केंद्रीभूत सिद्धांत आहे की त्या स्पंदनावरती योग्य आघात करा. म्हणून आपल्याकडे सगळेच्या सगळे मंत्र आहेत ना, त्या मंत्रामध्ये बीज आहेत आणि त्यातनं काहीतरी, कुठलं बीज आहे र या अक्षरात, तर अग्निबीज आहे, जाळून टाकतं. दुसरं बीज त्यांनी सांगितलं अ, हे सूर्यबीज आहे, प्रकाशित करतं. आणि म हे चंद्रबीज आहे. एकाने प्रश्न विचारला, र आणि अ म्हटलं की झालं की हो, र नी अज्ञान जळालं, अ नी ज्ञान झालं. अग्नीनी काय होतं तर आपला अज्ञान जळतं, अज्ञान जळलं बस, आणि ज्ञानप्रकाश झाला चित्तामध्ये, पुरे ना. राकारोच्चार मात्रेण मुखं निर्याती पातकम, सगळी पातकं गेली, जळून गेली. मग म्हणले मची काय गरज आहे, र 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 म कशाला पाहिजे मध्ये? छान सुभाषित आहे बरं काय. राकारोच्चारण मात्रेण मुखं निर्याती पातकम, पण पुन्हा पुनः प्रवेश संदेहे मकारस्तु कपाटवत. राम का परत ते आत जायला नको. राम का म्हणायचं? म म्हटल्याबरोबर बंद झालं कपाट, मुखातनं काय गेलं, राम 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 म्हणायला लागल्यानंतर सगळ्या प्रकारची पातकं नाहीशी होतात आणि ती जळलेल्या अवस्थेत बाहेर जातात, नाहीशी होतात, जळतात, पण पुन्हा जातील ना, म्हणून मकारस्तु कपाटवत. काय छान संकल्पना आहे. दुसरं असं, र या अक्षरांनी आपल्या चित्तातली सगळी वाईट बीजं जी आहेत, जी नकारात्मक आहेत, ती जळून जायला पाहिजेत. अ या अक्षरांनी आपल्याला ज्ञान झालं पाहिजे. पण सूर्य आणि अग्नी या दोन्हींनी किंचित उष्णता निर्माण होते, म्हणून तिथे चंद्रबीजाची गरज आहे, म्हणून म राम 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 राम. नाथ महाराज सांगतात तुम्ही फक्त राम घ्या, रामनाम घ्या. सुरेंद्र चंद्रशेखरू अखंड ध्यातसे हरू, सुरेंद्र चंद्र जनासी सांगतो खुणा श्री राम राम ही म्हणा, जनासी सांगतो खुणा श्री राम राम ही म्हणा.
महेश पार्वती प्रती विशेष गुज सांगती, सलाभ होतसे दुणा श्रीराम राम हे म्हणा. परंतु दोन अक्षरे, फक्त दोन अक्षरं पुरे आहेत, बाकी कशाची गरज नाही. नाथांच्या भाषेत बोलतो, तुम्ही फक्त राम म्हणा, बाकी काही नको, त्याच्या श्री नको, पुढे नको. एवढी एक गोष्ट करा, कल्याण तुमचं दार ठोठवीत ठोठवीत घरी येईल, तो उद्धार तुमच्या घरी कुरिअर सारखा येईल, फक्त राम. कबीर म्हणाले काहीच गरज नाहीये. कबीरांना विचारायला एक माणूस आला, कबीर नव्हते घरी, दारात बसला. मुलांनी विचारलं काय काम आहे तुझं तुमचं, तुला कळणार नाही. कमाल, त्या मुलाचं नाव कमाल, कबीरांच्या मुलाचं नाव कमाल. ते असं आहे, आधा भक्त कबीर आहे, पुरा भक्त कमाल म्हटलंय. खरंच कमाल होता तो, वडिलांच्या विचारांना पुढं नेणारा होता. अहो तो कंटाळला दिवसभर बसून, कबीर आलेच नाही. ते म्हणले बाबा काय तुमचं खरं काम काय, माझ्या दारात दिवसभर मनुष्य बसून आहे, मला कसं तरी वाटतंय. कमाल म्हणला सांगा तरी. तो म्हणला असं असं आहे. ते म्हणले काही नाही, तीनदा रामनाम घ्या की झालं तुमचं काम होईल. तीनदा फक्त श्रीराम जयराम जय जयराम तीनदा म्हणा. आणि खरंच त्यांना म्हटलं आणि त्याचं काम झालं आणि तो गेला. कबीर आले रात्री, ते म्हणले काय रे, काय दिवसभरात कोणी आलं होतं का, फोन पत्र तारा काही आलं दिवसभरात? हो म्हणे एक माणूस आला होता. काय त्याच्या घरी काहीतरी समस्या होती, त्या तो म्हणला मला काहीतरी उपाय सांगा, मी काय करू. त्या काय सांगितलंस? काही नाही, आपला नेहमीचा उपाय आहे तो सांगितला देवाच्या नावाचा. त्याला जरा मोठा प्रॉब्लेम वाटला म्हणून मी त्याला तीनदा सांगितलं. कबीर रागावले, तुला काही कळतं का? म्हणाले ओव्हरडोस दिलास तू का? अरे तीनदा नाम घेणं हा नामाचा अपमान आहे, एका नामानेच काम होतं. एकदा फक्त बर मागं पुढं काही नको, फक्त राम म्हणा. आणि गमतीची गोष्ट अशी आहे की जे सोपं असतं ना त्या गोष्टीला आम्हाला अतिपरिचयाद अवज्ञा होते. इतकं सोपं आहे पण माणसाला वाटतं असं कुठं असतं. अहो ज्ञानोबांनी काय म्हटलंय, रामकृष्ण हरी भाव हा जीवाचा, आत्मा हा शिवाचा, नामजप काही नको. अहो ज्याच्या ज्ञानाबद्दल आणि ज्याच्या वैराग्याबद्दल या जगामध्ये काहीच तोड नाही, या जगात सर्वात श्रेष्ठ जर ज्ञानी कोण असेल तर शंकर. सदाशिव समारंभा शंकराचार्य मध्यमाम अस्मद आचार्य पर्यंतम वंदे गुरु परंपराम. बुवा तुम्हाला निघायचं आहे ना?
शंकराचार्यांपेक्षा कोणी, भगवान शंकरांपेक्षा कोणी श्रेष्ठ आहे का ज्ञानाबद्दल, वैराग्याबद्दल? पण ते कुठलं नाम घेतात सतत. म्हणून समर्थांनी अर्ध्या श्लोकात भागवलं, काहीही करू नका, एक गोष्ट साधी लक्षात घ्या की ज्ञान आणि वैराग्य या आणि सामर्थ्य या तिन्ही सगळ्यात श्रेष्ठ असणारा बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, शंकरांसारखं कोणीच नाही. समर्थांचा अभंग आहे की आणिकांची महती शंकरा खालती वाचविली सृष्टी दास म्हणे. विष्णूंना सुदर्शन चक्र कोणी दिलंय? शंकरांनी दिलंय गिफ्ट म्हणून. तुला खूप रक्षण करायचं असतं सज्जनांचं, हे ठेव माझ्याकडून. अंगठ्यातनं प्रगट झाले त्यांच्या, कोणीच नाही. पण असे शंकर सुद्धा कुठलं नाव सतत घेतात? बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे परी अंतरी नाम विश्वास तेथे, ते नाम आहे राम. आणि त्या नामाला सार्थकत्व देणारा हा अवतार आहे. म्हणून वंदन करूया, एकदा नाम गाऊया त्याचं आणि आता दुसऱ्याचं नाव ठेवूया. असं आहे, नीट नाव ठेवलं पाहिजे, नाही तर लोक नावं ठेवतील. श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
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 श्री राम जय राम जय जय राम. बोला श्री राम जय राम
जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
तसंच वाजू द्या. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम
जय जय राम.
श्री राम जय राम
जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.